नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आमच्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या रुटकिंग या प्रॉडक्टबद्दल. रुटकिंग म्हणजे आपल्याकडे काय आहे की थोडक्यामध्ये trichoderma SPP, ज्याच्यामध्ये trichoderma व्हेरिडी आणि trichoderma हॅझनियम हे दोन जे आहेत हे आपल्या या प्रॉडक्टमध्ये आहेत. तर trichoderma थोडक्यामध्ये काय आहे, एक जैविक बुरशीनाशक आहे की जे तुमच्या पिकामधील जे काही मुळाला येणारे थोडक्यामध्ये बुरशी असेल किंवा बुरशीमुळे होणारा एखादा रोग असेल, मूळ कुजणे असेल, त्याच्यानंतर पांढऱ्या मुळांची वाढ करणे, तर ह्या सर्व उपयोगासाठी तुम्ही हा आमचा प्रॉडक्ट वापरू शकता. हा प्रॉडक्ट जो आहे हा डेक्स्ट्रोज बेसमध्ये आणि पावडर बेस, टाल्क पावडर बेसमध्ये आहे. डेक्स्ट्रोज बेस जो आहे तो 100% सोल्युबल असतो आणि जो टाल्क पावडर बेस आहे तो आपला काय असतो, इनसोल्युबल असतो. त्यामुळे तुम्हाला ते कमीत कमी टाल्क पावडर 5-6 तास भिजवून तुम्हाला ते वापरावं लागेल. आणि त्याच पद्धतीनं डेक्स्ट्रोजचं जे पावडर आहे ते तुम्हाला डायरेक्टली वापरता येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही ह्याचा उपयोग केला, आता ह्याचा उपयोग तुम्ही नेमकं कधी कधी करू शकता, पिकाचा कुठल्याही स्टेजला करू शकता. पण जर हे तुम्ही स्टार्टिंगला सगळ्यात वापरलं, तसं रोपं बुडवणे असेल, त्याच्यानंतर रोपांना ज्यावेळी आळवणी करत असता तेव्हा तुम्ही ह्याचा उपयोग नक्कीच करू शकता. सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्ही ह्याचा उपयोग जो आहे तो करू शकता. आता ऊसामध्ये स्पेशली आम्ही ह्याचा उपयोग केलेला आहे. तर तुम्ही मागचे आमचे व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यामध्ये मुळाचं तुम्ही वाढ बघू शकता नेमकी कशी आहे, कारण की पूर्णपणे मातीचा जो एक पिकाचा जो रायझोस्पियर आहे, मुळाजवळची जी पूर्ण काही माती आहे त्या मातीला पूर्णपणे शुद्ध ठेवण्याचं काम जवळपास आहे तो आपला हा फंगस करत असतो trichoderma. त्यामुळे नेहमी trichodermaचे जीवाणू कुठलंही पीक असू दे, पीक लावताना स्पेशली तुम्ही ते वापरले पाहिजे. आणि मुळाच्या स्टेजनुसार आता जसं थोडाफार पाऊस आधीमध्ये पडून चाललाय, जसं मूळ कुजणे आहे, त्याच्यानंतर मुळांची वाढ होण्यासाठी वगैरे तुम्ही नक्कीच ह्या प्रॉडक्टचा उपयोग करून बघा. आमच्या bactostore ह्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला हे प्रॉडक्ट आपलं मिळेल. 500 ग्रॅम आणि 1 किलोमध्ये हे पॅकिंग अवेलेबल आहे, तुम्ही ते वापरू शकता.